नमस्कार मंडळी, तर आज आपण गाड्या स्टाईलची कुरकुरीत कांदाभजी करायची आहेत. त्यासाठी इथं तुम्हाला 1/4 किलो कांद्याच्या प्रमाणानं मी घेतलेला आहे. त्या प्रमाणानं डिस्क्रिप्शनमध्ये व्यवस्थित देतो, व्यवस्थित म्हणजे पॉइंट टू पॉइंट देतो, जेणेकरून ते तुम्हाला बनवता येईल. गाड्यावली कांदाभजी असतात तशी कुरकुरीत हवीच असतात घरात, पण बनत नाहीत आणि ती बनवायचा प्रयत्न तुम्ही करा. ते करण्यासाठी मी इथं 1/4 किलो कांदा घेतला. कांद्यामध्ये 15 ते 20 ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे. म्हणजे समजा कमी तिखट असल्यामुळं, जर तिखट असेल तर 10 ते 10 ग्रॅम पण बास होते. त्यानंतर इथं मी कढीपत्त्याची पानं पण टाकलेली आहेत. इथं सोडा टाकलाय, ओवा टाकलाय, त्यानंतर मीठ टाकलंय. ह्याचं प्रमाण व्यवस्थित डिस्क्रिप्शनमध्ये देतो. हे मी अर्धा तासापूर्वीपासून मॅरिनेशन केले आणि अचानक आत्ता ठरलं व्हिडिओ करूया म्हणून तुम्हाला मी हा व्हिडिओ दाखवायला निघालेलो आहे. या मस्त वातावरणात आपण कुरकुरीत कांदाभजी कशी करायची हे दाखवू. तर इथं गरम गरम तेल आणि मीठ ह्यामुळे ॲक्च्युली मध्ये पाणी सुटलेलं आहे, वरून काही पाणी टाकायचं नाहीये. आणि नंतर इथं मी बेसन घेतलेलं आहे. बेसन अगदी आपण ते कुठेही जास्त न हे करायचं आहे, म्हणजे जास्त घ्यायचं नाहीये, कांद्याला लागण्यापुरतंच बेसन घ्यायचं आहे आणि चांगलं स्मॅश करायचं आहे. इथं बघा, एवढं स्मॅश भारी करायचं आहे की ते बेसन परफेक्ट कांद्याला लागेल आणि आपणाला बेसनचा कोट करता येईल, कोटिंग बेसनचं मिळेल आपणाला. आता पहिलं 15-20 मिनिटं अर्धा तास झाल्यानंतर सुद्धा आता सुद्धा ह्याला 5-10 मिनिटासाठी परत ठेवू थोड्या वेळासाठी. आता तुम्ही घरी करणार असाल तर, हॉटेल टाईप करणार असाल तर जास्त वेळ काय ठेवलं नाही तरी चालेल, डायरेक्ट तुम्ही सोडायला घ्या. आपण एक 10 ते 15 मिनिटं पुन्हा एकदा ठेवतोय एक जीव तयार होण्यासाठी आणि मग तुम्हाला दाखवतो. तर याच्या पुढच्या स्टेपमध्ये आपण वेळ घेतलेलाच आहे, तेल गरम केलेलं आहे. बाकीचं लागणारं सर्व मटेरियल म्हणजे एक फोर्क किंवा चाकू जो आपण हलवण्यासाठी घेणार आहे, जाळी, आणि आपण ते सोडतोय. सोडण्याची पद्धत बघा, जर तुम्हाला सिंगल सिंगल पीस पाहिजे तर अशा पद्धतीने एक एक सिंगल पीस तुम्ही असा खेकडा टाईप होण्यासाठी अशी सोडायची आहेत, त्याचा आपोआप खेकड्या टाईप अशी कुरकुरीत वेगळी भजी तयार होतील. बघू शकताय साईज तुमच्या हिशोबानं. आणि पुढच्या वेळी आपण चुरा भजी सोडूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कोणती कशी सुटतायत.
अशा पद्धतीने सोडायची. सोडल्यानंतर साधारणतः एखादा मिनिट तरी त्याला कुठेही हलवायचं नाहीये आणि ज्यावेळेस हलवायचं आहे 1 मिनिटानंतर त्यावेळेस आपण फोर्कचा वापर करणार आहोत. अशा पद्धतीने वन साइड थोडीशी ब्राऊन होत आहेत, लगेच टू साइड ब्राऊन करायची. मस्त कुरकुरीत अगदी छान, घरी सर्वांना आवडतील अशा पद्धतीने ही कांदा भजी आपली तयार होत आहे. भजी सोडल्यामुळं थोडासा तेल थंड होतंय, त्यामुळं थोडंसं परत तेल गॅस वाढवावा लागतो, ते लक्षात ठेवा. तेलाची फ्लॅग ही तुमची किती पहिल्यापासून तेल गरम आहे त्यानुसार तेलाची फ्लॅग गरम तेल ठेवायचं आहे. साधारणतः 160 अंश सेल्सिअस तापमानावरती तेल असेल तर भजी छान व्यवस्थित होतात. 150 सुद्धा चालेल.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of.
म्हटलं होतं की आपण चुराभजी सोडण्याची एक पद्धत कशी करू शकतो, तर कांद्याची चुराभजी सोडायची असतील तर अशी पूर्ण सोडावी लागतात अंगठ्यानं आणि अशी सुट्टी सुट्टी त्याला सोडावी लागते. याचा सुद्धा नेहमीप्रमाणे एखादा 2 मिनिट थांबायचं आहे. कुठेही मिक्स न करता किंवा न हलवता थोडा वेळ थांबल्यामुळं एक जे कोट आहे तो आवळून धरतोय आणि नंतर आपण त्याला मिक्स करणार.
आवाज येतोय कुरकुर कुरकुर, एकदम कुरकुरीत होतात. तुम्ही पण ट्राय करा. थोडंसं बेसन जाडं असेल तर अजून मजा येते. बेसन थोडं जाडं भरडं ठेवा, जेणेकरून ती टेस्ट त्याची एक वेगळी पण तुम्हाला जाणवेल. आता आपला शेवटचा घाणा मोठ्या भज्याचा करूया. एक साईजची सोडल्यामुळं सगळी एक साईजनं फ्राय होतात, त्यामुळं पहिला छोटा दाखवला, दुसरा कुरकुरीत दाखवला, तिसरा थोडीशी साईज मोठी. आता ते सगळे व्यवस्थित फ्राय होतील. जशी थोडी अजून थंड व्हायला जातील अजून कुरकुरीत होतात, त्यामुळं खूप छान त्याचा टेस्ट येते. बघू शकता. तर तुम्हाला आमचा किचनचा सेटअप कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. काही चेंजेस करावे असतील तरी तुम्ही सांगू शकता, ट्राय तरी करेन. त्यानंतर रेसिपीज कशा वाटतात त्यासुद्धा सांगा, किंवा तुम्हाला आणि कोणत्या रेसिपी हव्या त्यासुद्धा सांगा. अजून मी ट्राय करतोय की रोज एक घेऊन येईल, पण माझ्या या रोजच्या ऑर्डर्समुळं थोडंसं तुमच्यासमोर येण्यासाठी एखादा 2 दिवस लेट होतंय. पण भरपूर व्हरायटी आहेत, मेथी मटर मलाई, कोफ्ता करी किंवा ऑल ओव्हर भरपूर पंजाबी डिशेस किंवा आपल्या चायनीज डिशेस भरपूर आहेत की ज्या तुमच्यासमोर मला सादर करायला वाटतात, पण मी त्या थोड्या थोड्या ह्यानं ट्राय करेन. त्यासाठी महत्त्वाचं तुमच्यासमोर येऊन तुम्हाला मी दिसण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं महत्त्वाचं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून सर्व टिप्स, सर्व नोट्स तुमच्यासमोर येत आहेत. त्यानंतर ज्यांना कुणाला हे सुटसुटीत शिकायचं आहे त्यांच्यासाठी आम्ही फूडबीज नावाची संस्था चालू केलेली आहे, कोल्हापूरला आहे. तिथं आम्ही पर्सनल ट्रेनिंग विथ तुम्हाला एक एक सिंगल ट्रेनिंग ते वेगळं हँड्स ऑन किंवा 2 ते 3 दिवसाचा कोर्स किंवा महिन्याचा कोर्स असे कोर्सेस वेगवेगळे ठेवलेले आहेत, तेही तुम्ही अटेंड करू शकता, जेणेकरून तुम्हाला तुमचा काहीतरी छोटासा व्यवसाय चालू करता येईल, मोठा व्यवसाय चालू करता येईल, किंवा तुमचं चालू असेल तर काहीतरी वेगळं तुम्हाला मिळेल असं एक अपेक्षेने यायचं असेल तरी तुम्ही येऊ शकता. आणि खूप वेगळ्या प्रकारे आम्ही हे फूडबीजचं आमची संस्था चालू केलेली आहे आणि तुमच्या इथं त्यानंतर आपण मिरच्या फ्राय करतोय. मिरच्या फुल फ्राय न करता थोड्याशा हाफ फ्राय करूया, जेणेकरून त्या तिखट लागतील. थोड्याशा आपण मिरच्या याच्यामध्ये पण टाकल्या होत्या. त्यानंतर आपण थोडा कढीपत्ता घेतोय. एक गार्निश करायची पद्धत, तुम्ही काउंटर चालू असेल तर हे करून बघा, खूप वेगळं पण येतंय. कढीपत्ता वरून टाकून बघा, बिझनेस म्हणजे जो व्हरायटी बनवतोय तो ग्रोथ होतो, किंवा हे वेगळं गार्निश तुमच्यासाठी दाखवलेलं आहे. तर बघू शकता इथं आपली कुरकुरीत छान टेस्टी ओरिजिनल का म्हणायचं तर एक मॅरिनेशन टाईप करून ह्याची जी कांदाभजी झाली आहे ती आपल्यासमोर दाखवलेली आहे. तर या टेस्ट करायला.